पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन.
झूम करून घे. तर चला आपण
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
संवाद साधू परत एक.
मंडळ आज म्हणजे खूप कमी वर्गणी जमा करून सुद्धा चांगल्या प्रकारे आम्ही कार्यक्रम राबवतो की जे आम्ही मेहनत घेतो दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा दिवस चार चार ठिकाणी एका एका गोष्टीची आम्ही माहिती घेतो, त्यानंतर ती गोष्ट फायनल करतो. तसं आम्ही बुवा असं कोण.
अरे गणपती बाप्पा! नमस्कार, राम राम मंडळी, माझं नाव Chinmay Suryawanshi आहे. Welcome to our series मी आणि माझा कार्यकर्ता. आज आपण चौ चौथा नाही पाचवा एपिसोड शूट करणार आहे आणि मी आज आलो आहे मिरच्या मारुती मित्रमंडळ इथे, जिथे आपण आपल्या कार्यकर्त्यांसोबत संवाद साधणार आहे. तर चला मग.
चल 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 चल.
जय श्रीराम, राधे राधे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
अर्धा लाडू पुटू पुटू करे.
वेळ हो. तर पहिला प्रश्न असा आहे की थोडी माहिती पाहिजे तुमच्या मंडळाबद्दल, कोण देणार?
आपण आज अ, गल्ली नंबर पाच मिरच्यावरती चैन रोड परिसरात आला आहात.
जरा.
आमच्या मंडळाचा इतिहास हा खूप जुना आहे. आमच्या मंडळाला आज अडुसष्ट वर्ष झाले. आमच्या मंडळाची स्थापना आमचे वरिष्ठ जे मंडळाचे आदरणीय प्रकाशदादा राणा, आदरणीय बहादुरगे दादा, आदरणीय आपलं बेंद्रे दादा यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळेस सुरुवात झाली. त्यावेळेस गणपतीची स्थापना झाली. छोट्या छोट्या मंदिर मंडळ स्थापन करून आज त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली नंतर कालांतराने बाळूभाऊ मुरथडकर हे, अशोक बापू मंगीडकर, अनिल भाऊ महाले यांच्यानंतर आमच्या हातात आज मंडळ आम्हाला ताब्यात मिळालं व त्याच्यानंतर आज आम्ही असे सजीव देखावे वर्षानुवर्ष करत राहतो.
म्हणजे स्थापना कोणत्या साली झाली?
सन एकोणीसशे सत्तावन्न रोजी सत्तावन्न रोजी.
एकोणावीसशे सत्तावन्न. बापरे. तर या टायमाला आपल्या मा आणि एकोणावीसशे सत्ता सत्तावन्नला किती पोरं होते आणि आता किती आहे?
त्यावेळेस साधारण पंधरा वीस जणांचा ग्रुप होता.
पंधरा वीस.
हो, आजच्या याच्यात मंडळात आमच्या पन्नास पोरांची पूर्ण टीम आहे.
पन्नास
हो.
आणि या या वर्षी तुमची थीम काय होती?
यावर्षीची थीम म्हणजे उज्जैनचे महाकाल.
काय काय?
उज्जैनचे महाकाल.
ओके.
भस्म आरती, महाकालची तांडव, शिवतांडव, अघोरी तांडव, महाकाली तांडव असे अलग अलग प्रकारचे तांडव असल्याने आणि अजून एक सजीव देखावा, म्हणजे आम्ही काही दिवस तांडव केलेला आहे, काही दिवस सजीव देखावा, जो एक स्टोरी, ती स्टोरी महादेवावर आधारित केलेली आहे.
हां हां. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. आधारित आहे. बरोबर.
असं सांगायला गेलो तर आम्ही जे कलाकार आणलेले ते बाहेरगाव म्हणजे नागपूर इकडून आणलेले आहे, नागपूरवरून इकडं.
हम्म, हम्म. नागपूरहून ते इकडे आले.
म्हणजे विशेष म्हणजे तुम्ही त्यांचा लाईव्ह परफॉर्मन्स जो बघणार तो एकदम अतिउत्तम आणि अतिशय देखीव.
परफॉर्म. हम्म, हम्म. हम्म, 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 बरोबर.
या प्रयत्नाने आम्ही एक
हम्म.
सजीव देखावा सादर केला आहे.
सादर केला आहे. बरोबर बरोबर. तर अ, आपल्या मंडळाचं नाव कसं पडलं, थोडं थोडक्यात सांगा.
आमच्या मंडळाचं नाव इथे पूर्वी आठवडे बाजार भरला जायचा. इथं मिरच्याचा मोठा बाजार भरायचा. या निमित्ताने आमच्या मंडळाचे नाव मिरच्या मारुती मित्र मंडळ असे पडले.
तर किती दिवसाआधीपासून तुम्ही गणपती बाप्पाची आगमनाची तयारी चालू करून देतात?
आमच्या मंडळाची विशेषतः अशी आहे, सर्व कार्यकर्ते महिना दीड महिना अगोदर आमची मंडळाची मिटिंग होते.
सिम्पल.
त्या मंडळाच्या मिटिंगमध्ये ठरवलं आता या अंदाच्या वर्षी काय आपल्याला देखावा सादर करायचा आहे, गणपती कसा आपल्याला यावेळेस बसवायचा आहे, त्यानंतर लायटिंगच्या व्यवस्था कशी करायची, काय करायची, हे आमची दीड महिना अगोदर आमची सगळी तयारी होते.
हम्म, हम्म.
मग त्यानंतर आमची स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी होत राहतात.
तुमच्या मंडळामधले सर्वात मेहनती मेहनती मुलगा कोण आहे तुमच्या मंडळामध्ये?
आमच्या मंडळामध्ये मेहनती म्हणून सगळ्यात म्हणजे सगळ्यांचे जीवची प्राण आदरणीय किशोर भाऊ लिंगायत आणि नंतरून आमच्या रोहित भाऊ विभांडिक.
आमचे आदरणीय आमचे आदरणीय किशोर भाऊ लिंगायत, त्यांचा महत्त्वाचा विषय असा असतो, दरवर्षी दरवर्षी त्यांचा महत्त्वाचा विषय असा असतो की त्यांचा सगळ्यात पहिले पुढाकार असतो कुठल्याही गोष्टीसाठी, त्यांचा नाही नसतं.
नाही ना.
लहान मुलांपासून तर मोठ्या पोरांपर्यंत तर वृद्धांपर्यंत ते सगळ्यांना सांभाळून चालतात.
हम्म, हम्म.
मुद्द्याचा विषय आहे की बुवा ते कोणालाही दुखवत नाही आणि आजपर्यंत त्यांनी कोणालाही दुखवलेलं नाही.
हम्म, हम्म.
किशोर भाऊ लिंगायत हे आमच्या चौकातली, आमच्या ह्या पूर्ण परिसराची शान आहे.
मंडळाचे आधारस्तंभ आहे.
त्यांचा तोच आम्हाला मोठा अभिमान आहे.
अभिमान.
खूप आधार आहे आम्हाला. आम्ही जरी त्यांच्यापेक्षा वयाने मोठे असू, आम्ही एक व्यापारी वर्ग आहे, माझा इथे बिझनेस आहे, तरी पण मी त्यांचा कायम आदर करतो. कधीही ते मला रस्त्याने चालताना किंवा असे भेटले तर त्यांना नमस्कार, जय श्रीराम किंवा राम राम हा घातल्याशिवाय आम्ही लोक जात नाही.
जात नाही.
आणि हा माझा एकट्याचा विषय नाही आहे, इथल्या परिसरातल्या सगळ्या व्यापाऱ्यांशी त्यांचे खूप चांगले घनिष्ठ संबंध आहे. दुसरी गोष्ट सर, की ते सत्यनारायण असो, छोटा मोठा कार्यक्रम असो, ते जातीने पहिले हजर असतात. हे मी माझ्या मनाने सांगत नाहीये, हे आमचं पूर्ण म मिरच्या मारुती मंडळ हे पूर्ण तुम्हाला सांगेल, तुम्ही कोणाशीही बोलू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यावर्षी आम्ही सगळ्या लहान पोरांना इथे चान्स दिलेला आहे आणि हाच त्यांचा खूप मोठा अभिमान आहे आम्हाला.
हम्म, हम्म. कोण आहे सर? बोला बोला बोला.
घ्या घ्या घ्या.
या या. दोन शब्द, किती वर्षापासून तुम्ही कमान सांभाळताय?
वीस वर्षापासून आम्ही मंडळ सांभाळत आहे.
वीस वर्षापासून.
हो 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 वीस वर्षापासून सर्व वीस. हां, दरवर्षी देखावा असतो मंडळाचा.
हम्म.
दरवर्षी वेगवेगळे देखावा आम्ही सादर करतो आणि सर्व टीमचं सहकार्य असतं माझ्या पाठीशी, म्हणून इथपर्यंत हे सर्व कार्य मी पार पाडत आलो आतापर्यंत आणि याच्या पुढे यांचं सहकार्य राहील आणि म्हणून पूर्ण कार्यक्रम आम्ही व्यवस्थित पार पाडू.
हम्म. तर आपल्या मंडळातल्या सर्वात फनी पर्सन कोण आहे? म्हणजे असा कॅरेक्टर, कव्वाल पर्सन, आपल्या धुळ्याच्या लँग्वेज मध्ये सांगू तो.
राहुल आहे,
राहुल आहे,
तो निलेश भाऊ आजबे
निलेश भाऊ आजबे.
रोहित विभांडी.
असं काय करता की म्हणजे असा एक किस्सा झाला तर एक नंबर आपल्या मंडळाचा किंवा वगैरे.
म्हणजे सर्व कार्यकर्त्यांना हसवाचं काम करता बुवा ते.
हम्म, हम्म.
हां, काही कोणी म्हणजे सिरियस विषय असला काहीतरी बुवा ते येतील, थोडंसं मजाक वगैरे करतील, तर सिरियस विषय वा मजाकमध्ये होऊन जातो बा, त्यांचा कोणाला राग वगैरे येत नाही. आमचे निलेश सर आजबे हे डॉक्टर आहे ते, त्यांनाही कोणाचा राग येत नाही.
हम्म.
त्यांच्याही मजाकमारी वगैरे केली तर कुठल्याच गोष्टीचा कोणालाही राग येत नाही.
बरोबर.
हां, ही मंडळाची खूबी आहे आमच्या.
हम्म, हम्म.
आणि कोणालाही काही बोललं कोणी राग पण ठेवत नाही. दुसऱ्या दिवशी जो तो मंडळात येईल त्याचं त्याचं कार्य ज्याला सोपलं आहे ते कार्य तो पूर्ण काम करल आणि नंतर तो घरी जाईल बुवा.
नाही. बरोबर.
रात्री सर्व झालं का जो तो डेकोरेशन सर्व बंद करता, लाईट वगैरे सर्व बंद केल्यानंतर प्रत्येक कार्यकर्ता घरी जाईल घरी.
बरोबर.
आणि सकाळी जो तो त्याच्या बिझनेसच्या हिशोबाने सर्व कामधंद्याला चालले जातात. स
आणि अ, म्हणजे किती वाजे अ, पासून आपलं चालू होऊन जातं की देखावा?
देखावा हा संध्याकाळी आठ वाजेपासून चालू होतो.
हां.
जसा प्रशासनाचा टाईम असला की दहा वाजेपर्यंत तर आपण साडे दहा अकरा होऊन जातात.
हम्म, हम्म.
त्यांचा बारापर्यंत टाईम असला तर आपण बारापर्यंत वाजवतो.
बरोबर.
हो, आरती झाली का आरतीनंतर देखावा चालू होऊन जातो आपला.
बरोबर.
अतिशय प्रेमळ मनाने सांगायचं म्हटलं तर आमच्या चौकाचं एक खूप आणि खूप अतिशय सुंदर व्यक्तिमत्व असं आहे की लहानापासून तर मोठ्यापर्यंत सगळे एकजुटीने काम करतात.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि प्लस कोणाला आम्ही म्हणजे लहान राहू, लहाने मोठ्याला काम सांगतात, मोठे लहानाला काम सांगतात, कधीच कोणी नाही म्हणत नाही.
हम्म.
ही अतिशय म्हणजे एकदम चांगली गोष्ट आमच्या मंडळाची की ती अतिशय सुंदरपणे ते कामाचं कार्य अतिशय वेगाने जलद गतीने होत राहतं आणि कधीच कोणाला आमच्या चौकामध्ये नाराजगी हा विषय माहीत नाही आणि सगळे मिळून मिसळून राहणारे सगळे टोटल एकदम एक परिवार आहे.
बरोबर. हम्म, हम्म. नाही आहे, माहीत नाही, बरोबर. हम्म. ए, तर आपल्याला कोणाला एक संदेश द्यायचा की जो संदेश लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, तो संदेश काय असणार आहे? या या पुढे पुढे या. ॲडव्होकेट आहे <laughs> या ॲडव्होकेट साहेब.
नमस्कार.
जर तुम्हाला एक संदेश द्यायचा आहे की आपल्या मंडळातर्फे एक स- संदेश लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, तर तो संदेश काय असणार?
आमचं मंडळ हे पहिल्यापासून एक निर्व्यसनी मंडळ आहे. आमच्या मंडळामधले सर्व कार्यकर्ते लहानापासून मोठ्यापर्यंत सर्व एकमेकाला सहकार्य करतात आणि आमच्या मंडळाचे जे प्रमुख आहेत किशोर भाऊ लिंगायत, हे यांच्या म्हणजे आमच्यावर असलेल्या धाकामुळे कोणी त्यांच्या म्हणजे यांच्या पुढे जात नाही, त्यांच्या शब्दापुढे जात नाही, कोणी व्यसन करत नाही, कोणी वाईट वळणाला लागत नाही. तसंच सर्व मंडळांनी त्यांच्या मंडळात असलेल्या वरिष्ठांचा मान राखावा, वेळोवेळी दिलेलं त्यांचं मार्गदर्शनाचं पालन करावं, जेणेकरून आपण पण आपली स्वतः पुढं जातो, आपली प्रगती होती, आपल्या आईवडिलांची प्रगती होती आणि त्याचबरोबर आपल्या मंडळाचं नाव होतं. त्याचप्रमाणे असं जर सर्वांनी फॉलो केलं तर ज्याप्रमाणे मिरच्या मारुती मित्र मंडळ आज म्हणजे खूप कमी वर्गणी जमा करून सुद्धा चांगल्या प्रकारे आम्ही कार्यक्रम राबवतो की जे आम्ही मेहनत घेतो दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा दिवस चार चार ठिकाणी एका एका गोष्टीची आम्ही माहिती घेतो, त्यानंतर ती गोष्ट फायनल करतो. तसं आम्ही बुवा असं कोणालाही किती पैसे द्या, काही करा असं नसतं, तर सर्व वैयक्तिक लक्ष घालून वैयक्तिक वेळ देऊन प्रत्येक व्यक्ती हे काम करून घेतो. त्यामुळं सांगायचं तात्पर्य एकच आहे की आपण आईवडिलांचा आदर करावा आणि व्यसनाधीनतेपासून दूर जावं, जेणेकरून आपले येणारे भविष्यातले जे सण आहे ते ऑटोमॅटिक आपल्याला खूप आनंदाने हॅपीली आपल्याला ॲक्सेप्ट करता येईल आणि त्याचा वापर घेता येईल.
बरोबर.
गणपती बाप्पा.
मोरया. एक मोरया.
मंगलमूर्ती.
एक छान असा उद्देश दिला आहे, धन्यवाद. आपल्या मंडळाची एक खासियत सांगा, एका वाक्यात खासियत आपल्या मंडळाची.
या मंडळाचं असं आहे, दरवर्षी एकोणीस वर्षाचा असो, वीस वर्षाचा असो, एकवीस वर्षाचा असो, जो पण असेल, दरवर्षी या मंडळाला नवीन अध्यक्ष येतो. हां, एक म्हणजे मंडळासाठी प्रत्येक मंडळाला असं करा करायला पाहिजे प्रत्येक मंडळाने. त्याच्यानी जी तरुण मंडळी आहे, जे तरुण मुलं आहेत, त्यांना एक अनुभव भेटतो, त्यानुसार ते पुढचे कार्यक्रम चांगले होते.
बरोबर.
हा संदेश द्यायला पाहिजे.
अजून कोणी?
आमच्या मंडळाची एक खासियत अशी आहे की बाकीच्या मंडळांसारखं नाही आहे की म्हणजे काय काय मंडळांना म्हणजे पंचवार्षिक निवडणूक वगैरे जेव्हा येतील तेव्हाच मोठे कार्यक्रम केले जातात, पण आमच्या मंडळात तसं काही नाही. दरवर्षी कार्यक्रम हा सारख्या पद्धतीने चालत असतो आणि जल्लोषात होत असतो.
चला आपण एक अ, हा बोला ना बोला ना.
बोल ना बोल ना बोल ना बोल ना.
आमच्या मंड आमच्या मंडळाची खूबी अशी आहे, खास म्हणजे सगळे कलाकार आमच्या मंडळामध्ये डेकोरेशनमध्ये राहू द्या का कशा सग सगळ्या कार्यकर्त्या. ठीक आहे चेतन भाऊ.
मागील चार वर्षापूर्वी आत्ताच ज्यांनी आपलं संभाषण केलं आदरणीय शेळके बाबू भाऊ यांनी तीन वर्षापूर्वी इथे चार वर्षापूर्वी इथे आपण एक अलादीनचा जीनसारखं सजीव देखावा आपण इथं दाखवा दाखवला होता. त्यावेळेस त्यांनी अलादीन जीनचं हे स्व जे कलाकारी होती ती त्यांनी स्व हे साकारली होती. आणि त्याच्यानंतर आपण शिर्डीच्या साईबाबांच्या मंदिराचं जे देखावा दाखल केला होता त्याच्यात बी त्यांनी कलाकारी स हे केली होती आपल्या मंडळातर्फे. म्हणजे आपल्या सांगायचं तात्पर्य मंडळातले स बरेचसे कार्यकर्ते असे की ते स्वतः उभं राहून आमच्या काही कारणास्तव समजा बजेट नसला तर आपल्या मंडळाचे जेवढे कार्यकर्ते की कोणी सगळे सगळे जे काही आहे कोणी ना कोणी त्याचा रूपरेषा इथं केलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे जे पात्र दिलं मंडळाने ते त्यांनी सगळ्यांनी तिथं स्वीकारलं आहे.
साकारलंय. चांगलंय. तर चला आता आपण ना मी ना दर व्हिडिओमध्ये ना कार्यकर्त्यांसोबत गेम खेळतो, कारण की ना आपले सर्व कार्यकर्त्या लोकांसाठी राबता आणि सर्व देखावा वगैरे सर्व काही मेहनत करतात दहा दिवस. पण मी आणि माझा कार्यकर्ता ही सिरीज का बनवतो मी की माझ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा मजा करायला पाहिजे, म्हणून आज आपण आता एक गेम खेळणार आहे. सगळ्यात पहिले चिठ्ठी वाट चिठ्ठी आपण सगळ्या चिठ्ठीमध्ये सर्वांचं नाव लिहून घेऊ. ती चिठ्ठीमधून दहा लोक निवडू आणि त्या दहा लोकांमध्ये आपण गेम खेळू. सर्वांमध्ये घेऊ नाही शकत कारण की टाईम, व्हिडिओची लेंथ खूप जास्त होऊन जाते, म्हणून तेवढं समजून घ्या मला.
Done done done.
हां, पेपर पेन. हां, आता या चिठ्ठ्यांमधून दहा जण निवडणार आहे आपण. कोण आहे? करण बारी.
अभिनंदन अभिनंदन.
खाली खाली खाली.
माझ्याकडे द्या.
हम्म. रिंकू ब्राह्मण. कोण आहे?
सत्तर रुपये सुट्टे घेऊन खाली जा.
करण.
खाली तर उतर ना.
अरे का रे, नाही हो.
नाही, हा, ही साईडला काढली. दुसरी द्या.
राहुल मुर्तडकर.
जरा बा, हे घ्या.
राहुल.
काय?
बंटी.
बंटी.
बंटी डी या.
घे
हो, सॉरी.
राहुल घे रे.
बाहेर ये तू.
हा, बाहेर या. गणेश मोरे.
गणेश मोरे.
काय परत गणेश भोरे, दोन दोन नाव.
अरे ही नाही, ती कामाची ती.
हे घे रे गणेश कडे.
वर्ग दोन आहे ती.
यश मिटे.
यश मोरे.
मोरे.
लागला तो नंबर.
यश मोरे कॅमेरावाला.
किशोर पैलवान.
सोनू गावाले.
सोनू.
अरे आता व्हिडिओ आला ना.
निलेश.
निलेश.
आजबे.
निलेश.
घे.
किती झाले?
सहा.
सात झाले.
बाबूभाई शेळके.
भाऊ.
तोच जिंकलाय.
कुणाल शेळके.
कुणाल शेळके.
बाबू भाई.
बस झाली. झाले का दहा जण?
नाही नाही.
नाही हो, थांब.
रितेश जयस्वाल.
रितेश.
रितेश जयस्वाल.
काटार पाच झालं, काटार पाच झालं.
हा, बरं आलं.
बस झाले भाऊ दहा.
निलेश.
निलेश आजबे. बस झाले.
अरे किती?
अजून एक दोन
चला. का बाप. अरे इकडेच खेळा, इकडेच खेळा.
पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन.
झूम करून. ए भाऊ, दादा, दादा सर, सोडा सरकून. मी काय सांगतोय, थांबा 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 थांबा, या मध्ये, या मध्ये, या मध्ये, या मध्ये या. किती जण बाकी आहे? पाच जण. या या मध्ये या. लांब नका जावा. इकडे मध्ये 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 मध्ये. चला.
मध्ये मध्ये मध्ये
बोट नको घालू.
जय होय टकलू. चला चला चला, खाली खाली कर, खाली कर, खाली कर. चला चला चला, परत तीन दोन एक, चला. नाही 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 थांबा. खालून खाली फोडलाय, खाली फोडलाय, खाली फोडलाय. हा
तयार केलं, तयार केलं, चला रे, चला रे, चला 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 रे.
पुडी बिडी तडतडी
गोल कर रे, गोल कर रे. बाबूदा गोल गोल कर रे, गोल कुस्ती लागली रे, कुस्ती लागली रे. दोन.
पीएल लावणार आहे, पीएल लावणार आहे.
थांबा थांबा थांबा. पुकारा कर, पुकारा.
यश मोरे लाल पट्टी, करण बारी निळी पट्टी. चला.
विकी पलवानचे
पट्टा,
विकी पलवानचा पट्टा.
आणि
इकडे बघा रे.
लग गए.
नाही भाऊ, आता रडून काय फायदा नाही.
कान दुखले आम्ही. यश भाऊ विजेते भाऊ.
फायनल संपलेल्या कुस्ती.
करण
चालू आहे ना? नमस्कार मंडळी, हा ब्लॉग इथंच संपवतो. जो जोश दिसलाय दोघी मुलांमध्ये तो एक तर खतरनाक. तर पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. चॅनलला लाईक करा, सॉरी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती
मोरया.
हा ना.
सियापती रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, जय श्री राम. जय श्री राम.